दापोलीमध्ये आज सकाळपासूनच मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यातच आज संध्याकाळपासून पावसाने अधिकच जोर धरला आहे. वादळी वाऱ्यासह दापोलीमध्ये पाऊस कोसळत आहे. पाऊस केवळ दापोली शहरातच नाही तर ग्रामीण भागात देखील धुवाधारपणे बरसत आहे. दापोलीमध्ये वाऱ्याचा वेग एवढा आहे की झाडं उन्मळून कोसळू लागली आहेत. दापोली दाभोळ रस्त्यावरील उंबरले येथील सैतवडेकर फार्म हाऊसच्या समोर एक भलं मोठं झाड कोसळलं आहे आणि यामुळे दाभोळ दापोली रस्ता हा बंद पडला आहे. प्रशासनाने सर्व नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना केलेल्या आहेत. आवश्यकता असेल तरच नागरिकांनी घराबाहेर पडावं असं देखील प्रशासनानं म्हटलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज ऑरेंज अलर्ट दिलं गेलं होतं, त्यामुळे उत्तर रत्नागिरीत मुसळधार पाऊस कोसळत आहे. उद्या देखील जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे, त्यामुळे उद्या देखील अशा पद्धतीनेच पाऊस कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. हवामान खात्यानं तशा सूचना देखील सर्वांना केलेल्या आहेत. आज सकाळपासूनच दापोली खेड परिसरामध्ये मुसळधार पाऊस कोसळत आहे. खेडच्या जगबुडी नदीनं देखील पुन्हा एकदा धोक्याची पातळी ओलांडली आहे. अशातच रत्नागिरी जिल्हा प्रशासनानं शाळांना सुट्टी जाहीर करावी अशी मागणी उत्तर रत्नागिरीतील नागरिक करत आहेत. अर्थात तेथील स्थानिक प्रशासनानं या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयाला माहिती पुरवणं आवश्यक आहे, तरच जिल्हाधिकारी कार्यालय यावर योग्य प्रकारे निर्णय घेऊ शकणार आहे. Mushtaq Khan, my Kokan, Dapoli.